नमस्कार, मी Mangesh Bhujbal, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar. Video बनवण्याचा मुद्दा असा आहे की सध्या एप्रिल, मे, मार्च यामध्ये यामध्ये मुलींचे लग्न झाले आहेत, मुलांचे लग्न झालेले आहेत. तर ज्या मुलांचे मुलींचे लग्न झालेले आहेत यांच्याकडे इमारत महाकामगार, ठीक आहे, म्हणजे जी आपण कामगार नोंदणी केलेली आहे, तर मंडळातर्फे, इमारत बांधकाम मंडळातर्फे स्वतःच्या लग्नासाठी तीस हजार रुपये आणि आपल्या मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपये मिळतात. किती? स्वतःच्या लग्नासाठी तीस आणि मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार मिळतात. हे तुम्हाला पूर्णपुरे आपल्याला पेमेंट मिळत असते. यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि कशी ही योजना आहे याबद्दल मी आपल्याला पुरेपूर माहिती देणार आहे. त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून काय होईल, आपल्याला माझे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील आणि आपल्याला सरकारी योजनेबद्दल माहिती मिळेल. मित्रांनो, लक्षात घ्या की आता सध्या जे इमारत बांधकामगार मंडळ यांच्यातर्फे आपल्या जर मुलींचं लग्न झालं असेल तर मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपयाची तरतूद आहे आणि आपलं स्वतःचं लग्न झालेलं जर असेल तर स्वतःच्या लग्नासाठी तीस हजार रुपये मिळतात. खूप आनंदाची गोष्ट आहे. तर यामध्ये जे पैसे कसे मिळवायचे ते मिळवण्यासाठी आपल्याला आपली कामगारमध्ये नोंदणी असणं आवश्यक आहे. जर आपण स्वतःच्या लग्नाचे जर पैसे काढायचे असतील तर आपली स्वतःची कामगार नोंदणी असायला हवी. जर आपली स्वतःची कामगार नोंदणी असेल तर आपल्याला तीस हजार रुपये मिळतील. सोबतच आपल्या मुलींचे, म्हणजे जे मुली आहेत आपल्या, जर यांचे एकावन्न हजार मिळवायचे असेल त्यांच्या आईची किंवा वडिलांची कामगार नोंदणी असायला हवी, तर आपल्याला ही पेमेंट मिळते. यासाठी आवश्यक जे डॉक्युमेंट्स आहे मी आपल्याला सांगतोय. आवश्यक डॉक्युमेंट जे आहे की जर आपल्या मुलीचं लग्न झाले किंवा स्वतःचं लग्न झाले, झाल्याच्या नंतर आपल्याला विवाह प्रमाणपत्र, जसं की मॅरेज सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो, हे डॉक्युमेंट्स असणं आपल्याला आवश्यक आहे. सोबतच टी सी असेल, त्यासोबतच आपली लग्नाची पत्रिका असेल, ठीक आहे, आपलं आधार कार्ड असेल, हे डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यासोबतच राशन कार्डही असणं आवश्यक आहे. एवढे डॉक्युमेंट्स आपल्याकडे असेल तर हा फॉर्म आपण स्वतः सुद्धा ऑनलाईन भरू शकता किंवा माझ्या ऑफिसला येऊन सुद्धा आपण ऑनलाईन करू शकता. हा फॉर्म ऑनलाईन भरल्यानंतर तीन ते चार महिन्याचा कालावधी आहे. या तीन ते चार महिन्याच्या कालावधीनंतर आपल्याला हे पैसे मिळतात. पण लक्षात ठेवा मित्रांनो, जर आपण कामगार नोंदणी केलेली आहे आणि त्यानंतर आपलं लग्न होतंय किंवा आपल्या मुलीचं आपण लग्न करतोय तरच आपल्याला बेनिफिट मिळतात. हा, म्हणजे आपलं लग्न आधीच झालंय, आपली कामगार नोंदणी नंतर केल्या जाते, ती बेनिफिट आपल्याला मिळू शकत नाही. ठीक आहे, यामध्ये खूपच सुंदर, खूप छान योजना आहे. या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर माझ्या ऑफिसला येऊन भेट द्या. आपलं ऑफिस आहे मुकुंदवाडी, अंबिकानगर, लाईन नंबर तेरा या ठिकाणी तुम्ही येऊन भेट देऊ शकता. मी तुम्हाला कामगारमध्ये जेवढ्याही काही योजना आहेत त्या सगळ्या योजनेची माहिती पुरेपूर देणार आणि आपल्याला त्यामध्ये पूर्ण फायदा करून देणार जर आपण कामगार आहात तर.
जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपल्याला कोणाला माहिती हवी असेल, आपल्या कोणाचे लग्न झाले असतील तर हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, जेणेकरून ते या योजनेचा लाभ घेऊ शकताय. पैसेचा काळजी करू नका, पैसे शंभर टक्के येतात. सरकारी योजना आहे, आपल्याला ते पेमेंट येतच असते. भरपूर लोकांना लाभ घेतलेला आहे. ज्यांना ज्यांना लाभ मिळाला आहे, वाटलंच मी त्यांचे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण देईल, तुम्ही त्यांच्याशी पण बोलू शकताय. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.